फुल क्रीम जर म्हशीचं दुधाचं जर पनीर बनवायचं झालं, तीनशे ते साडेतीनशे रुपये आपल्याला खर्च येतो एक किलो पनीर बनवायला.
बापरे!
तेच जर आपण स्किम मिल्क वापरलं तर ते दोनशे ते अडीचशे रुपये.
हं.
गाईचं जर स्किम मिल्क वापरलं तर दीडशे ते दोनशे रुपयामध्ये बनणार.
हं.
ग्राहकाचा जो अप्रोच आहे चांगलं खाण्याचा, तो जर तसा असेल तसं प्रोडक्ट पण बनवलं जाईल. पण ग्राहकाचाच अप्रोच आहे की मला पनीर पन्नासच रुपये पावशेरचं खायचंय, हा, तर मग त्यावेळी मग तसंच रॉ मटेरियल वापरलं जाणार आणि तसंच प्रोडक्ट बनवलं जाणार.
हं. पांढरं दिसलं म्हणजे झालं.
त्याच्याही पुढे जाऊन ॲनालॉग पनीर पण आहे, ॲनालॉग चीज जे की पनीर म्हणून विकलं जातं, पण ऐंशी रुपये किलोने, नव्वद रुपये, शंभर रुपये किलोने पनीर विकलं जातं मार्केटमध्ये, असं मी ऐकून आहे मुंबईसारख्या ठिकाणी.
नाही, नाही. मी पण आहे ऐकून.
तर मग हे ऑफकोर्स जर दूध वापरत असू, फार तर फार दुधाची पावडर जरी वापरली तरी सुद्धा एवढ्या कमी किमतीत पनीर बनणं शक्य नाही.
हं, हं. शक्य नाही.
महत्वाचं म्हणजे दूध नसणार आहे.
थर्ड क्वालिटी. म्हणजे आता ग्राहकाच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर त्यांनी विचार करायला पाहिजे, आपण शंभर रुपये किलोवाला पनीर घेतोय तर ते पनीर आहे का काही वेगळं आहे?
हा, त्यापेक्षा तुम्ही दोन लिटर दूध घरी घेऊन जा, पनीर बनवा आणि.
आणि पनीर बनवा किंवा खावा.